फिश ऑन झालं मित्रांनो. नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing mania या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत आपल्या गावाला गणपतीपुळे Ratnagiri मध्ये. बघू शकता आज आपण बेट फिशिंग करणार आहोत. ते अनमोल उभा, ते आपला मित्र आहे कोको आणि मागे माझा भाऊ ऋषियाला. बेटसाठी आपण आज मलेट्स आणले बघा. चला मग सुरू करूया. आपला पण बेटचा सेटअप नेहमीचा एक छोटा सेटअप अनमोल वापरणार आहे, मोठा सेटअप आपण वापरणार आहे. चला मग सुरू करूया. स्पॉट बघू शकताय, खूपच खतरनाक आणि लाटा तर जबरदस्त मारतात. बघू शकता आपला बेट मित्रांनो, असा लावला आपण आज बेट, रनर सेटअप लावलेला आहे. आणि मासा जेव्हा पिकअप करेल तेव्हा उचलून घेऊन जाईल. हा तो स्पॉट आहे जिकडे आपल्याला खूप मोठा गोबरा लागलेला. इथे अनमोलनी पण छोटे हुक्स लावलेत, सर्कल हुक्स, आणि त्याच्यावरती फिशिंग करतो. आपण गोबऱ्यासाठी ट्राय करणार आहे, तर गोबऱ्याची जागा दाखवतो तुम्हाला. खूप खतरनाक असा स्पॉट आहे हा आजचा. रिस्की स्पॉट असल्यामुळे जरा सांभाळून राहायला लागतं, पाय आपला जपून टाकायला लागतो. बघू शकता. तर करूया फर्स्ट कास्ट आणि वेट करूया आपण. चला कास्ट केलेली आहे, तर वेट करूया, बघूया काय हाती लागतंय का. ओटी चालू झालेली आहे. ओटी असल्यामुळे आपल्याला चान्सेस आहेत थोडे बऱ्यापैकी. ग्रुपर, मोस्टली ग्रुपरसाठी आपण ट्राय करतोय आज. तर बघूया, जर ग्रुपरने हिट दिलाच तर नक्कीच तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दिसेल. वेट करूया. Bait and wait, let's wait. बघू शकता पाणी, समुद्र किती खवळलेलं आहे आज, आणि आपला बेट एका जागेवरती राहत नाही आहे, कंटिन्युअसली हलत राहिला आहे. वेट्स आपले कमी पडलेत असं वाटतंय. लाटा बघू शकता आज काय जबरदस्त लाटा आहेत. हवा खूप जास्त असल्यामुळे प्रॉब्लेम होतोय. पुढे जाऊन थोडं कास्ट करूया, थोडं सेफली.
आत्ता बरोबर आहे, आत्ता बरोबर कास्ट झाली आहे. आता मला वाटतंय आपल्याला थोडेफार बाईटचे चान्सेस आहेत चांगले. जर एखादी चांगली बाईट भेटलीच तर नक्कीच तुम्हाला दिसेल. तोपर्यंत वेट करूया. मित्रांनो, मासा लागलाय, खूप मोठा आहे, पण दगडात जाऊन बसलाय घेऊन सगळं. माहिती नाही हा येईल की नाही, त्यात लाटा पण खूप आहेत. मला वाटतंय लाईन चांगली अडकून घेऊन गेलाय. मोठा मासा आहे. बाईट काल परवा पण आपल्याला अशीच बाईट झालेली, पण आता हा जो बसलाय तो हलायचं पण नाव घेत नाही. हा बघा, हल्ला परत एकदा हलतोय पण वर येत नाही. बघा मित्रांनो, कशी लाईन तोडून घेऊन गेलाय, पूर्ण वाट लावून. खूप मोठा मासा होता, मिस झाला. परत आपण ट्राय करणार आहोत. परत त्या बोईटचं डोकं लावणार आहोत. सोडलेला बोईट आपल्याकडे एक, तो लावणार आहोत. बघूया, वेट करूया. थांबा जरा, मला सेटअप परत जोडून घ्यायला लागेल. परत एकदा कास्ट करतोय मित्रांनो. बघा, आता कास्ट आपली एकदम मस्त झालेली आहे, जिकडे आपल्याला पाहिजे तिकडे परफेक्ट झाली. थोडं लाटा कमी दिसतात आता मगाच्या तुलनेत. बघूया, वेट करूया. आता कास्टिंग तरी आपली चांगली झालेली आहे. इथे आपला नाना मित्र, नाण्यानी पण हँडलाईन टाकलेली आहे नाण्यानी. इथे अनमोल छोट्या सिंगल हुकवरती करवतोय. बघूया कोणाला लागतंय काय. तिघांमध्ये कॉम्पिटिशन चालू आहे.
बघू शकता वादळ कसं येतंय समुद्रावर. लाटा बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. जोराचा पाऊस येतोय. खूप वेळ झाला आपण फिशिंग पण करतो आणि आपल्याला बहुतेक इथे मासा लागलाय नाही. ठीक आहे, फिश ऑन झाला मित्रांनो आणि जोरात पाऊस पण आलाय. येस येस येस, कोकेर लागले, कोकेर. जीटी ऑन झाली आहे मित्रांनो. चल तिकडे चल घेऊन, थांब थांब वरती वर. केवढा जोराचा पाऊस आलाय बघा आणि मासा तेवढ्यात लागला आपल्याला. वादळ वाऱ्यात मोठा मासा लागलाय. <laughs> इंद्रा 9 फीट आणि GT long बो. मित्रांनो, आजची फिशिंग आपण आज इथेच एंड करत आहोत. बघू शकता आपल्याला आज ही कोकेर लागली, मस्त अशी 1 किलोच्या आसपास अशी कोकेर आहे, येलो फिन GT. चला तर मग आपण व्हिडिओ आज इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा नवीन ॲडव्हेंचरवरती.